शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णयानुसार शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष निश्चित केले असून या शासन निर्णयामधील प्रस्तावित बाबींमुळे मोठ्या प्रमाणात शिक्षक अतिरिक्त ठरणार असल्याने सदर शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी राज्यातील सर्व शिक्षक वर्गाकडून होत आहे. सदर शासन निर्णयात राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांना 1 ते 20 पटसंख्यापर्यंतच्या शाळांना आता किमान एक शिक्षक दिला जाणार आहे. आवश्यकतेनुसार दुसऱ्या पदांवर सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती केली जाईल. पूर्वीच्या निर्णयानुसार 1 ते 20 पटसंख्येपर्यंत 2 शिक्षक अनुज्ञेय होते. नवीन निर्णयानुसार प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळेसाठी मुख्याध्यापक पद कायम ठेवण्यासाठी 150 विद्यार्थी पटसंख्येचा निकष ठेवण्यात आला आहे. तर 28 ऑगस्ट 2015च्या शासन निर्णयात प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक पदास 150 तर उच्च प्राथमिक शाळेत 100पेक्षा अधिक विद्यार्थी असल्यास मुख्याध्यापकाचे पद अनुज्ञेय होते. नवीन शासन निर्णयानुसार मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पदे माध्यमिक शाळांबाबत मुख्याध्यापक पद हे किमान 150 विद्यार्थी संख्येवर मंजूर करण्यात येणार आहे. यासह अनेक गंभीर बाबी या शासन निर्णयात आहेत. हा निर्णय राज्यातील शिक्षकांवर अन्याय करणारा आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायद्याचे उल्लंघन करणारा निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदन 17 मे रोजी शालेय शिक्षण क्रीडा विभाग प्रधान सचिव यांना माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर सुचिता पाटेकर यांच्यामार्फत देण्यात आले.
आज विदर्भ माध्यमिक शिक्षक संघातर्फे अकोला जिल्ह्यातर्फे तथा शहर तालुका सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मान्य शिक्षणाधिकारी उपकार्यकारी अधिकारी अकोला यांना निवेदन देण्यात येत आहे. आज शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. 15 मार्च 2024चा जो GR निघालेला आहे, काळा GR शासनाने जे शिक्षकाच्या विरोधात काढलेला आहे, त्यासाठी आज निवेदन देण्यात आले. यामध्ये एकूण महाराष्ट्रात 62,000 शाळा बंद होण्याची भीती आज शासनाने त्या उभी केलेली आहे. अकोला जिल्ह्यातील सुद्धा अनेक शाळा ज्या 150 विद्यार्थी संख्या नाही तेथील मुख्याध्यापक आज घरी जाणार आहेत आणि विद्यार्थी संख्या आज 30, 35, 40 या जो स्ट्रेंथ दिलेली आहेत याच्यावर एक एकच शिक्षक ठेवलेला आहे. हा शासनानं जो केलेला अन्याय आहे हा दूर केला पाहिजे, यासाठी आम्ही हा आज शिक्षणाधिकारी कार्यालय आणि शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.